श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जावो. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एखाद्याचा तळतळाट कसा लागतो एकदा नक्की ऐका. 5 लाखांचा खळखळाट असावा पण 5 रुपयांचा देखील तळतळाट नसावा. कुणाच्याही हाय लागू नये याची भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना पटणार नाही हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आहे, त्यांचे भोग ते भोगत असतात, त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणाने त्रास दिलेला असतो, जसे की 1. शारीरिक, मानसिक, आर्थिक. 2. अपमानास्पद वागणूक. 3. कोणाचे मन दुखावले असू शकते. 4. कोणावर अन्याय केलेला असू शकतो. 5. कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते. 6. छळ केलेला असतो. 7. कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवून हडप केलेली असते आणि ते करायला बळ दिलेले असेल. 8. शारीरिक दुखापत केलेले असेल. 9. विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा. 10. ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो. तो खूप दुःखी होत असतो. त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणूनबुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्याला तळतळाट म्हणतात. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फळ जात नाही, वेळ टिकत नाही, सतत अपयश येत राहते, घरात आजारपण येणे. अशा अनेक प्रकारची काहीही घटना घडू शकतात. आपण कितीही खरे आहोत, किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्यालाच माहीत असते. आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात.
समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे. त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी म्हणजेच पाप लागते. तुम्ही आस्तिक किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राचे 100चे 100 पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले, असं का व्हावं? संबंध जीवनात मी असे कोणतेही महापाप केले नाही ज्याचा परिणाम स्वरूपात सर्वांच्या सर्वच पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पुनर्जन्म पाहण्याची दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्यदृष्टीद्वारे पाहिले की साधारण 50 जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले, मात्र आगीची झळ लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची 100हून लहान पिल्ले उडू न शकल्यामुळे आगीत होरपळून मृत्युमुखी पडली. धृतराष्ट्र राजाची त्यावेळेस तिथे क्रिया त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे 100 पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊन शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊन शांत होते आणि काळ मागे पुढे होऊ शकतात. हा कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच. आपण ठरवायचे आपले कर्म कसे हवे. जसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपण कुणी होत नीतिभ्रष्ट. त्याच्यामुळे कुणीही कुणाचा तळतळाट घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.